नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील off beat या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक विषय घेऊन आलेलो आहोत आणि श्रावण महिना हा सण समारंभ, श्रावणी सोमवार, श्रावणी गुरुवार, श्रावणी शनिवार याने भरलेला असतो आणि या कालावधीमध्ये व्रतवैकल्य असतील, पूजापाठ असतील, धर्मग्रंथांचं पठण असेल, पारायण असेल, अशा अनेक गोष्टी लोक करत राहतात. आणि श्रवण करणे, श्रावण म्हणजे श्रवण, काही चांगलं धर्माचं, देवाचं, देवाच्या विचारांचं, पुण्याचं असं सगळं संकलन संग्रहण करत राहतात आणि आपला देह, आपलं मन, चित्तशुद्धी करायचा प्रयत्न करतात. आता श्रावण महिना आला, त्याच्यानंतर श्रावणी सोमवार आहेत, त्याच्यानंतर श्रावणी पौर्णिमेला नारळी पौर्णिमा, बहीण भावाचा प्रेमाचा अनोखा उत्सव रक्षाबंधन आहे आणि श्रावणातली एकादशी आहे, श्रावणातली संकष्टी चतुर्थी आहे आणि त्याच्यानंतर श्रावण कृष्ण पक्षातली अष्टमी, जन्माष्टमी, श्रीकृष्ण जयंतीचा उत्सव कसा विसरून चालेल. सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे ज्या दिवशी श्रीकृष्ण जयंती असते त्याच दिवशी ज्ञानेश्वर जयंतीही असते, हे आपण इथं विशेषत्वाने लक्षात घ्यायला हवं. त्या संबंधाबद्दल आपण नंतर कधीतरी बोलूया, परंतु श्रीकृष्ण जन्माच्या अनुषंगाने किंवा वर्षभर लोक विष्णू सहस्त्रनामाचं पारायण करत राहतात, विष्णूसहस्त्रनाम घेत राहतात, विष्णूचं पूजन करत राहतात, परंतु सर्वच लोकांना सर्वच कालावधीत विष्णूसहस्त्रनाम याचं पठण करणं, पारायण करणं, त्याचं वाचन करणं शक्य होत नाही. तेव्हा असं काही आहे का की जे केल्यानंतर विष्णूसहस्त्रनाम केल्याचं समाधान, आंतरिक समाधान, आंतरिक पूर्ती, आंतरिक गोडी प्राप्त होईल आणि विष्णूचं पूजन केल्याचं मनाला एक समाधान प्राप्त होईल, असं काय आहे का? तर विष्णू सहस्त्रनामाच्या ऐवजी अशी 28 नावं आहेत की ज्या नावांचं वाचन केलं, ज्या नावांचं मनन केलं, पठण केलं तरी विष्णूसहस्त्रनाम केल्याचं समाधान, पुण्य आपल्याला प्राप्त होऊ शकेल. विष्णू नामाची गोडी आपल्या जीवनात विरघळू शकेल, त्याचं मिश्रण तयार होऊ शकेल आणि विष्णूचरणी आपली सेवा रुजू होऊ शकेल. तर अशी कुठली 28 नावं आहेत, तर ती 28 नावं आता मी तुम्हाला सर्वांना वाचून दाखवणार आहे. तुम्हीसुद्धा ही 28 नावं लिहून घ्या आणि ही 28 नावं पाठ करा की जेणेकरून तुम्हाला कुठेही कधीही बसल्यावर किंवा माळ करत असताना किंवा माळ करून झाल्यावर किंवा काही नसताना विष्णूचं ह्या 28 नामांनी पूजन करता येऊ शकेल, मानस पूजा करता येऊ शकेल. तर अशी ही 28 नावं कुठली, तर त्याच्यामध्ये पहिलं आहे मत्स्य, कूर्म, वराह, वामन, जनार्दन, गोविंद, पुंडरीकाक्ष, माधव, मधुसूदन, पद्मनाभ, सहस्त्राक्ष, वनमाळी, हलायुध, गोवर्धन, ऋषिकेश, वैकुंठ, पुरुषोत्तम, विश्वरूप, वासुदेव, राम, नारायण, हरी, दामोदर, श्रीधर, वेदांग, गरुडध्वज, अनंत, कृष्ण गोपाल.
तेव्हा श्रीकृष्ण जयंतीचं पूजन करत असताना श्रीकृष्णाष्टकम त्याचं पठण करत असताना किंवा श्रीकृष्णाची महती सांगत असताना ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्हाला जर विष्णूची श्रीकृष्णाची ही 28 नावं घेता आली तर तुम्हालाही ते श्रीकृष्णाचं पूजन केल्याचं समाधान प्राप्त होईल. आणि कुठेही कधीही बसून श्रीकृष्णाला नमस्कार करा आणि ही 28 नावं घेऊन विष्णूसहस्त्रनाम केल्याचं समाधान पुण्य मिळवा. विष्णू सहस्त्रनामाचं पुस्तक बाजारात उपलब्ध आहे, ते तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता, ती नावं घेऊ शकता. ती 1000 नावं तुम्हाला पाठ झाली तरी चांगलं आहे. ती नाही करता आली किंवा ती वाचता नाही आली किंवा वाचन करण्यास असमर्थ असाल, कोणी वाचून देण्यासही जवळ उपलब्ध नसतील तर ही 28 नावं मनातल्या मनात घ्या. श्रीकृष्णाला देव हा भावाचा भक्तीचा भुकेला असतो, तेव्हा भावाने भक्तीने ही 28 नावं घ्या आणि स्वतः विष्णूच्या चरणी आपला नमस्कार, आपलं पूजन समर्पित करा. असंच मला ह्या श्रीकृष्ण जयंतीच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. धन्यवाद. आपल्या व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला आवर्जून जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.